राजकीय संनाटा असताना पवारांनी काहीही न करता, विरोधक शिल्लकही नसताना उलथापालथ होते, अर्थ मोठं काहीतरी घडणार. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके विरुद्ध मंत्री छगन भुजबळ हे सत्ताधारी पक्षातील एकाच गटातील नेते आमने सामने आलेत. नितेश राणे विरुद्ध राधाकृष्ण विखे पाटील एकाच पक्षातील नेते. सुरेश धस विरुद्ध धनंजय मुंडे सत्ताधारी पक्षातील दोन नेते आमने सामने. गणेश नाईक विरुद्ध एकनाथ शिंदे सत्ताधारी पक्षातीलच नेते. राधाकृष्ण विखे पाटील विरुद्ध छगन भुजबळ आणि फडणवीस विरुद्ध एकनाथ शिंदे. म्हणजे विचार करा, सिक्वेन्स जोडायचा ठरला तर विरोधक स्ट्रॉंग नसताना, तसा विरोधी पक्षनेता नसताना आणि राजकीय संनाटा असताना सुरुवातीला सरकारमधील पहिला पण स्ट्रॉंग मंत्री धनंजय मुंडेंचं मंत्रिपद जातं. अदिती तटकरे, गिरीश महाजन यांचे पालकमंत्रीपद जातं. माणिकराव कोकाटेंच्या मंत्रिपदाचं खातं काढून घेतलं जातं. योगेश कदम, मंत्री संजय शिरसाट यांचं मंत्रिपद अडचणीत येतं. म्हणजे थोडक्यात 8-10 मंत्री गोत्यात आले. कधी ना विरोधक शिल्लक नसताना आणि राजकारण वन साइड महायुतीच्या बाजूने सुरू असताना हे सगळं घडतं. आश्चर्य नाही वाटत? भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये रगडून सुद्धा इतके मंत्री डागलेले कसे? अनेकांना वाटेल बीजेपी कार्यक्रम करतं, पण चर्चा सांगते स्वतः लॉसमध्ये जाऊन बीजेपी खेळ करणार नाही. आणि पवार इतक्या उलथापालथी होऊन सुद्धा महात्मा गांधी बनणार नाहीत. 2023ला जो आपल्यासोबत नाही त्याला पाडा. मराठा आरक्षणात तयार केलेले हे वातावरण विरोधक आणि सत्ताधाऱ्यांना 2024ला शिकलं. आता तीच भाषा भुजबळ बोलतायत. जे मराठा आमदार जरांगेंच्या स्टेजवर होते ते पाडा. अर्थ सांगतोय शेकणार नाही तर पेटणार. काय तर फक्त आणि फक्त राजकारण. समजून घ्या, कोणता नेता सत्तेत असून सत्ताधाऱ्यांशी लढतोय आणि तोंडावर सुद्धा आला. भुजबळांच्या मताला आम्ही भीक घालत नाही. जरांगेंच्या स्टेजवर दिसला तो आमदार पाडा असं मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटल्यावर भुजबळांच्या मताला आम्ही भीक घालत नाही असं माजलगावचे आमदार प्रकाश सोळंकेंनी म्हटलं. थांबा, बातमी ही नाही, मुद्दा आहे 2023चा, जेव्हा मराठा आंदोलनात सोळंके यांच्या घरावर हल्ला झाला आणि त्यानंतर भुजबळ यांनी त्यांची भेट घेऊन समर्थन दिलं होतं. तेच प्रकाश सोळंके विरुद्ध मंत्री छगन भुजबळ हे आता सत्ताधारी पक्षातील एकाच गटातील नेते आमने सामने आलेत. तसा विचार केला तर प्रकाश सोळंके आणि छगन भुजबळ दोघेही राजकीय रिटायरमेंटला आले. प्रकाश सोळंके यांनी तर त्यांची राजकीय रिटायरमेंट जाहीर सुद्धा केलेली आहे. त्यामुळे करो या मरो या स्थितीत आलेले हे दोघंही नेते येत्या काळामध्ये राजकारण पेटवतील.
2. मंत्री नितेश राणे विरुद्ध मंत्री राधाकृष्ण विखे पाटील. राधाकृष्ण विखे पाटील हे मराठा आरक्षणावरील कॅबिनेट उपसमितीचे प्रमुख आहेत. ते जरांगे यांच्या मागण्यांबाबत सरकार सहानुभूतीपूर्ण असल्याचं सांगत होते. त्यांनी जरांगे यांच्या निवेदनाचा विचार केला जाईल, चर्चेसाठी सरकार तयार आहे आणि कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेवर काम सुरू असल्याचं जाहीर केलं. इकडून विखे पाटील हे बोलत असताना बरोबर या विरोधी भूमिका नितेश राणे घेत होते. आंदोलन आणखी उचकवून आणि भडकवून देत होते. विखे पाटील चर्चा आणि तोडग्याकडे झुकलेले आहेत, तर राणे जरांगे आणि ओबीसी समावेशाला विरोधी होते. यापूर्वी मार्च 2025 मध्ये विखे पाटलांनी राणेंच्या छत्रपती शिवाजी महाराजांबाबतच्या वक्तव्यावरती टीका केली होती. हे पाहता हे दोन नेते भविष्यात मोठं राजकारण घडवू शकतात. 3. सुरेश धस विरुद्ध धनंजय मुंडे. मंत्री असलेला माणूस साधा आमदार करून ठेवला. मला काहीतरी जबाबदारी द्या, मी सध्या रिकामाच आहे असं म्हणण्याची वेळ आणली आणि ती वेळ आणली आमदार सुरेश धस यांनी. सभागृह आणि राजकारणातील वजीर असलेल्या धनंजय मुंडेंना कधी शतरंजाच्या खेळावरून बाजूला केलं किंबहुना बाद केलं हे त्यांनाही कळालं नाही. आता मुंडेंना पुन्हा भरारी घेण्यासाठी मोठा काळ घालवावा लागणार आहे आणि त्यासाठी कारणं ठरलीत घोड्याची चाल खेळलेले सुरेश धस. संतोष देशमुख यांची हत्या राजकीय वैर आणि जातीयवादाच्या पार्श्वभूमीवर होती. हे प्रकरण मराठा ओबीसी संघर्ष सुरू करून गेलं. धस यांनी या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्यावर आरोपींना संरक्षण देत असल्याचा आरोप केला आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. धस यांनी सांगितलं की हत्येचा कट मे 2024 मध्येच रचला गेला होता आणि मुंडे बीडचे पालकमंत्री असताना मोठ्या प्रमाणावरती आर्थिक गैरव्यवहार झाले. जानेवारी 2025 मध्ये धस यांनी विरोधकांच्या मागणीला पाठिंबा देत मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोरदार लावून धरली. अखेर 3-3.5 महिन्यांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा पडला. सुरेश धस या प्रकरणात डोळ्यावर आले आणि मुंडे त्यांना डोळ्यावर ठेवून आहेत. भविष्यात सत्ता गटासाठी हा संघर्ष राजकारण पेटवणारा ठरणार. 4. गणेश नाईक विरुद्ध एकनाथ शिंदे. जर ठाण्यात सत्ता आणायची असेल तर रावणाच्या अहंकाराचे दहन करावं लागेल, त्यासाठी तुम्ही तयार आहात का, असा सवाल करत नाईक यांनी कार्यकर्त्यांमध्ये जोश तर भरला, पण शिंदेंना सुद्धा डिवचून दिलं. आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडून शिंदे सेनेच्या कोंडीचे प्रयत्न होत आहेत. पण शिंदे यांच्या विरोधात सर्वाधिक आक्रमक भूमिका वनमंत्री गणेश नाईक यांनी घेतली. ठाण्यात जनता दरबार घेऊन ओनली कमळचा नारा देऊन गणेश नाईक यांनी शिंदेसमोर दंड ठोपटलाय. 24 फेब्रुवारी 2025 446 निवेदन, 11 एप्रिल 2025 367 निवेदन, 22 ऑगस्ट 2025 330 निवेदन. हे शिंदेचे नाही तर नाईकांच्या जनता दरबाराचा ठाण्यातील आढावा आहे. अर्थ सांगतो, थोडं थोडं करून नाईकांनी ठाण्याला वेढा घातला.
नवी मुंबई महापालिका अस्तित्वात आल्यापासून नाईक यांचं वर्चस्व आहे. 2015मध्ये राज्यात युतीची सत्ता असताना, मोदी लाट असतानाही नाईक यांनी महापालिका राखली. त्यांनी एक हाती 52 जागा जिंकून आणत सत्ता टिकवली. 2020मध्ये महापालिकेची निवडणूक अपेक्षित होती, पण आधी करोना आणि मग आरक्षणामुळे निवडणूकच झाली नाही. त्यामुळे मागील 5 वर्ष नवी मुंबई महापालिका प्रशासकाच्या माध्यमातून चालवली जाते. शिवसेनेत अभूतपूर्व बंड करून भाजपसोबत जाऊन मुख्यमंत्री झाल्यावर एकनाथ शिंदे यांनी नाईक यांच्या बालेकिल्ल्यात आक्रमण सुरू केलं, आक्रमक हालचाली सुरू केल्या. शिंदे यांच्याकडे नगरविकास खातं असल्याने नवी मुंबई महापालिकेचा कारभार ठाण्यातून सुरू झाला. नवी मुंबई महापालिकेची सत्ता कायम आपल्या हाती राखणाऱ्या नाईकांना ही गोष्ट रुचलेली नाहीये. त्यामुळे शिंदे यांच्यासोबत त्यांचा उघड उघड संघर्ष सुरू झाला. 5. फडणवीस विरुद्ध एकनाथ शिंदे वाद. सप्टेंबर 2025 मध्ये डी वर्ग महापालिकांवर अधिकारी नेमण्यावरून वाद उफाळला. फडणवीस यांनी IAS अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याचे आदेश दिले, ज्यामुळे शिंदे नाराज झाल्याचं सांगितलं जात आहे. यापूर्वी अशा पदांवर बिगर सनदी अधिकाऱ्यांची नियुक्ती होत होती. दुसरा मुद्दा, ऑगस्ट 2025 मध्ये बेस्टच्या महाव्यवस्थापक पदावर दोघांनी परस्पर विरोधी आदेश काढले. फडणवीस यांनी आशिष शर्मा आणि शिंदे यांनी अश्विनी जोशी यांची नियुक्ती केली. यामुळे प्रशासनात गोंधळ निर्माण झाला आणि महायुतीतील अंतर्गत तणाव उघड झाला. 3. शिंदे यांच्या निकटवर्तीय मंत्र्यांवरती आरोप होणं, जसं संजय शिरसाट, Yogesh Kadam आणि शहरी विकास विभागातील 500 कोटींपेक्षा जास्त खर्चावर फडणवीस यांचं नियंत्रण, हे शिंदे यांचा प्रभाव कमी करण्याचे प्रयत्न म्हणून पाहिलं जात आहे. 4. मराठा आरक्षण मोठं केलं ते शिंदेंनी केलं, कारण फडणवीसांना अडकवायचं होतं. पण फडणवीसांनी आंदोलन यशस्वीपणे हाताळणं आणि त्यानंतर शिंदेप्रमाणे फ्रंट पेज पेपरवरती देवाभाऊ नावानं जाहिरात देणं हे शिंदेंनाच डिवचणं होतं. सहावा मुद्दा आणि सहावे नेते म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील विरुद्ध छगन भुजबळ हा सुरू झालेला संघर्ष. राधाकृष्ण विखे पाटील यांनी मराठा समाजाच्या बाजूने ठाम भूमिका घेतली. मराठा समाज हा आपल्या स्वतःच्या मागण्यांसाठी लढतोय, तो कधीही दुसरं कुणाला आरक्षण देऊ नये म्हणून लढत नाहीये किंवा लढलेला नाहीये असं सांगत राधाकृष्ण विखे पाटलांनी छगन भुजबळांना डिवचलंय. दरम्यान छगन भुजबळ ओबीसींचे नेते म्हणून समोर येत आहेत, तर मराठा समाजाकडून जरांगेंनीच पाठिंबा दिल्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील मराठा नेते म्हणून समोर आले. त्यांनी फक्त हैदराबाद गॅझेटरचा GRच काढला नाही, तर त्यांनी मनोज जरांगेंच्या आंदोलनाला आपण सकारात्मकतेने पाहतोय. आंदोलन संपल्यानंतर सुद्धा संभाजीनगरमधील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये जाऊन जरांगेंना भेटणं असो किंवा आतापर्यंत मराठा आरक्षणासंदर्भातील जे जे प्रश्न तयार होतात त्याचा पाठपुरावा करणं असो, यातून मराठा समाजाच्या बाजूने राधाकृष्ण विखे पाटील ठाम येथे दाखवलंय. जिकडे छगन भुजबळ GR मागे घेण्याची भाषा करतात, तिकडे लगेच विखे पाटील GR मागे घेणार नाही असं सांगतात. याचा अर्थ सांगतोय, दोन मंत्री आणि दोन टॉपचे मंत्री एकमेकांच्या विरोधात उभे आहेत. आता हे जे 6 मुद्दे सांगून कोणते आमदार, कोणते मंत्री कोणाच्या विरोधात कसे ऍक्टिव्ह आहेत हे सांगतायत की येत्या काळातील राजकीय उलथापालथ कशा घडतील. धनंजय मुंडेंचा राजीनामा जाणं, विरोधी पक्षांनी तो आवाज उठवायला हवा होता, मग जायला हवं होतं. तसं न घडता परस्पर आणि सत्ताधारी पक्षातील नेत्यांनीच आवाज उठवल्यामुळे धनंजय मुंडेंचा राजीनामा गेला. अदिती तटकरे, गिरीश महाजन यांच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती येणं, सत्ताधाऱ्यांनीच आवाज उठवला, सत्ताधाऱ्यातीलच आमदार जे आहेत एकमेकांच्या विरोधामध्ये उभं राहणं, फडणवीस शिंदे एकमेकांच्या विरोधात उभं राहणं, भुजबळ विखे एकमेकांच्या विरोधात उभं राहणं, राणे विखे एकमेकांच्या विरोधात उभं राहणं, अर्थ सांगतोय राजकारणात विरोधी पक्षनेता म्हणून सन्नाटा असला, शरद पवार काही करत नसले तरी सत्ताधारी गटात होत असलेल्या हालचाली सांगतात की येत्या काळात मोठं काहीतरी घडणार. कसं पाहता या सगळ्या विषयाकडे? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र.